अकोले सिन्नर आणि संगमनेर तालुक्यातील गावांना वरदान ठरलेलं आढळा धरण आज दुपारी बारा वाजता पूर्ण क्षमतेनं भरून ओव्हरफ्लो झालंय. पाणलोट क्षेत्रात झालेल्या मुसळधार पावसामुळे पाण्याची जोरदार आवक होऊन आढळा धरण ओव्हरफ्लो झालं असून सध्या धरणातून पंच्याऐंशी क्युसेक वेगानं पाणी आढळा नदीत झेपावत आहे. यामुळे परिसरातील शेतकरी आणि ग्रामस्थांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. भंडारदरा धरणातून आज दुपारी तीन वाजता एक हजार अठ्ठावन्न क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग प्रवरा नदीपात्रात सोडण्यात आलाय. भंडारदरा परिसरात मुसळधार पाऊस सुरू असल्यानं भंडारदरा धरण आज सहासष्ट पॉईंट चौसष्ट टक्के भरलं असून मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक सुरू असून भविष्यातील पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी स्पिलवे गेटमधून एक हजार अठ्ठावन्न क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला आहे. तर जलविद्युत प्रकल्पातून आठशे पंचेचाळीस क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सध्या एकूण एक हजार नऊशे तीन क्युसेकनं पाणी प्रवरा नदीपात्रात सोडलं जात आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. अकोले तालुक्यात भात शेती संकटात सापडली आहे. मे महिन्यात पाऊस सुरू झाल्यानं भात लावणीसाठी आवश्यक रोपे तयार करता आलेली नाहीत आणि जी थोडीफार रोपे टाकली होती ती देखील पावसामुळे आणि खतांच्या कमतरतेमुळे पिवळी पडली असून आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी विधानसभेत युरिया खताच्या तातडीच्या उपलब्धतेची मागणी केली असून युरियाचा बफर स्टॉक खुला करून अकोले तालुक्यासाठी एक हजार मेट्रिक टन युरिया उपलब्ध करण्याची मागणी आमदार लहामटेंनी विधानसभेत केली आहे. अकोले तालुक्यात सध्या घाटमाथ्यावर आणि पश्चिम भागात जोरदार पाऊस सुरू आहे, तर पूर्व भागात हलक्या ते मध्यम सरी कोसळत आहेत. भंडारदरा, घाटघर, रतनवाडी या प्रमुख ठिकाणी पावसाचा जोर अधिक आहे. हवामान विभागानं पुढील चोवीस तासात घाटमाथ्यावर मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. यामुळे नदी नाल्यांना यामुळे नदी नाल्यांच्या पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता असून प्रशासनानं नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केलं आहे. राजूर गावात पसरलेल्या कावळीच्या साथीनंतर आरोग्य विभागानं राजूर गावातील एकशे सतरा पाण्याचे नमुने तपासले असून तब्बल पस्तीस पाणी नमुने दूषित आढळले आहेत. तर अकोले तालुक्यातील चारशे पंधरा ठिकाणच्या पाण्याचा नमुना घेतला, त्यात एक्केचाळीस पाण्याचे नमुने पिण्यासाठी अयोग्य असल्याचा धक्कादायक अहवाल प्राप्त झालाय. या दूषित पाण्यामुळे आजारांचा धोका वाढत आहे. पाण्याच्या टाक्यांची नियमित सफाई न होणे आणि प्रशासनाची उदासीनता यामुळे ही परिस्थिती उद्भवल्यानं नागरिकांकडून आता संताप व्यक्त केला जातोय.
अकोले तालुक्यातील सावरचोळ मेंगाळवाडी गावातील महिला आणि युवा वर्गानं एकत्र येत गावात सुरू असलेल्या अवैध दारूधंद्यांच्या अड्ड्यांवर धडक कारवाई करत दारूचे अड्डे उद्ध्वस्त केले आहेत. या धाडसी निर्णयामुळे सावरचोळ गाव आता शंभर टक्के दारूबंदी असलेलं गाव बनलं आहे. युवा मंच सदस्य आणि महिलांनी केलेल्या या कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे. रोटरी डिस्ट्रिक्टच्या असिस्टंट गव्हर्नरपदी रोटरी क्लब अकोलेचे संस्थापक अध्यक्ष अमोल वैद्य यांची नियुक्ती करण्यात आली आहे. अकोले येथे दोन हजार सतरामध्ये स्थापन झालेल्या रोटरी क्लबनं सामाजिक आणि विधायक उपक्रमांमध्ये नेहमीच पुढाकार घेतला आहे. अमोल वैद्य यांनी यापूर्वी रोटरी डिस्ट्रिक्टमध्ये पब्लिक इमेज डायरेक्टर म्हणूनही यशस्वीपणे काम पाहिलं आहे. त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत त्यांची असिस्टंट गव्हर्नरपदी आता नियुक्ती करण्यात आली असून त्यांच्यावर संगमनेर, शिर्डी आणि राहुरी या तीन क्लबची जबाबदारी आता सोपवण्यात आली आहे.